नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील दिवड या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत ते सर्व दिवडकर आहेत आणि जे आपल्याला दर्शन होत आहे ते म्हसोबा देवाचे दर्शन होत आहे. मान तालुक्यातील आणि जिल्ह्यातील एक सर्वात मोठी आणि वेगळी यात्रा भरवणार हे दिवड गाव आहे. खरं तर आपल्याला म्हसोबा देवाची यात्रा कशी पद्धतीने भरवली जाते, कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, त्याचबरोबर म्हसोबा देवाचा इतिहास आहे, अशी विविध माहिती आज आपण दिवडकर ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी यांच्याकडून घेणार आहोत.
आपण आलो इथं थेट मंदिर परिसरात आलेलो आहोत. आपल्याला मंदिर परिसर पाहावयास मिळत आहे. याच मंदिर परिसरामध्ये भव्य यात्रा म्हसोबाची भरत असते. दृश्य पाहतोय ते आपण मंदिर परिसर आहे. आपल्याला जी तालीम सांगितलेली आहे ते तालीम पण आपल्याला यामध्ये दिसत आहेत. खरं तर दुर्मिळ गावामध्ये अशा पद्धतीची तालीम आपल्याला पाहावयास मिळत आहे. आता आपण आलो होतो थेट मंदिर परिसर आणि परिसर हळूहळू विकसित होत चाललेला आहे. आता मंदिरात आलोय आपल्याला आणि दर्शन झालेलं आहे, ते म्हसोबाचं दर्शन झालेलं आहे. आणि दर्शन झाल्यानंतर आपण आता थेट यात्रा कमिटी, दिवड ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांच्याशी सुसंवाद साधलेला आहे. कशा पद्धतीने यात्रेचं नियोजन केलेलं आहे. खरं ग्रामपंचायतीने सांगितलेलं आहे की यावर्षी आम्ही मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेत भाग घेतलेला आहे.
बाबा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
विठ्ठल रामचंद्र गुरव.
बर बाबा, एक सांगा, आता आपल्या म्हसोबा देवाचं दर्शन आपण घेतलेलं आहे.
हो.
काय इतिहास आहे या देवाचा?
हं?
इतिहास काय आहे?
इतिहास हे सगळं करतात.
हा. बर.
आम्ही नुसतं सगळं म्हणजे ताकदीनं सगळं फड उभा करतो, कुस्त्या प्रत्येक ताकदीनं.
बर, देवाचा बर, एक सांगा, आता ही देव कुठून आला, कसा आला, काय त्याचा इतिहास आहे?
पाठिंबा ह्यांचा आहे जास्त. सांगेल मग कोकणातून.
सांगाय मग सांगितलेलं.
हा, पूर्वी म्हणजे वाणी लोक आपले व्यापार म्हणजे तांदळाचा व्यापार बैलांवर करायचे, बैलावर तांदूळ टाकून आणायचे.
कुठून?
कोकणातून, सावंतवाडी.
कोकणातून. हा बर, तिथून इकडे येत होते.
हा, पूर्वी चालत.
बर.
आणि ती बैला पायात खडा घुसल्यानंतर.
इथं लागला लंगायला बैल लागला.
बर
लंगायला लागल्यानंतर पूर्वीचे अनेक लोक होते, त्यांनी सांगितले की म्हसोबा देवस्थान आहे. मग इथं ते बैल पाडून खडा काढला, इथं विसर्जन केला पूर्वी.
बर, धन्यवाद. दादा, तुमचं नाव सांगा.
सदाशिव विष्णू सावंत.
बर, आता एक सांगा, आता काय अजून सांगताल या, अजून काय माहिती सांगताल तुम्ही? या बाबांनी सांगितलेले आहे देवाची, पण अजून कशी सविस्तर काय अजून?
आता बाबांनी सांगितलेलं आहे का नाही, नंदीच्या पायाबरोबर खडा आला आणि खड्याबरोबर ते खडा इथं बैल न लंगता, वैशिष्ट्य म्हणजे तो लंगला नाही, ते हिथं आल्यानंतर लंगायला लागला तर लोकांना शंका आली.
हा,
मग ते बघितलं तर खडा गावला. ती खडा बैलाच्या पायातून गावकऱ्यांनी काढला आणि त्याची स्थापना इथं काहीतरी ह्याचं वैशिष्ट्य असं वाटलं लोकांनी. मग ते होता म्हसोबा, मग ते दैवत होतं आणि त्या दैवताचा आता म्हसोबा म्हणूनच त्यांना त्यावेळेला प्रसिद्ध केलं गावांनी पूर्वीच्या काळातली.
दैवत पूर्वी
आणि आता त्याची स्थापना करून आता मोठं मंदिर, म्हणजे पहिलं छोटं मंदिर होतं, परत आता गावकऱ्यांनी काहीतरी सुशिक्षित नवीन पिढी तयार होऊन 10-20 वर्षापूर्वी मोठं महामंदिर बांधलं. आणि आता त्याची इतकी म्हणजे भावनिक लोक झाले ते की ते ग्रामदैवतच आहे आणि ग्रामदैवत सगळ्यात गावाचा ग्रामदैवत आहे. त्यामुळे गाव सगळं पूर्ण क्षमतेनं पूर्ण लक्ष देऊन मुंबई पुन्हा अमेरिकेत असलेला सुद्धा या यात्रेला हजर होतो. आणि आता ही अशीच वैशिष्ट्य, अशीच परंपरा, नवसाला पावणारा याचं नाव आहे आणि नवसाला पावतोच. आता काय आपण जी बोललो ती लोकांना आता आमच्या गावातला एक मुलगा, त्याला सर्व्हिस नव्हती, मग ती नवास करून गेला मागच्या आठवड्यात, म्हणजे 6 महिन्यापूर्वी. आणि मागच्या आठवड्यात त्याला सर्व्हिस मिळाली. मग त्यानं पहिला पगार 38,000चा देवाला बांधकाम किंवा निधी म्हणून असा दिला.
हा अर्पण केला.
दिलं म्हणजे नवसाला पावणारा.
बांधकाम नवसाला पावणारा देव, हा, नवसाला पावणारा म्हसोबा असं म्हणलं तरी काय हरकत नाही.
बर, मला सांगा की तुम्ही आता म्हणजे जवळजवळ तुमचं 60-65 ते 70 दरम्यान वय असेल, 70 वय असेल, तर पूर्वी यात्रा कशी भरत होती आपली?
70 हा हा.
म्हणजे
पूर्वी आपली हळूहळू होती, जशी काशवी चाल आहे त्या काशवी चालानच यात्रा भरत चालली.
हा,
जस जशी नवीन पिढी तयार होत जाईल तशी तशी आज फार्मला आहे जिल्ह्यात राज्यात पूर्ण. हा, आणि कमीत कमी नाही म्हणलं तरी देवाच्या नवसाची किंवा चालीप्रमाणे इथं 2000 बकरी पडतात, 1000 ते 1500 2000 बकरी पडतात. हा, मोठी यात्रा आहे.
म्हणजे मोठी यात्रा आपली. बर, दादा तुमचं नाव सांगा आता.
माझं नाव दादा सोयीतोबा सावंत.
सावंत. बर दादा, एक सांगा, म्हणजे एवढी मोठी यात्रा भरते
हम्म.
आता एवढं मोठं आहे तर नियोजन कसं करता, म्हणजे व्यवस्थित यात्रा पार पाडण्यासाठी?
ज्याला पाव ते कसं आहे बरं का, समजा आता तुम्हाला माहित नाही, तुम्ही कोणाच्या नादानं आला, तिथं पाया पाडला की देवा माझं चांगलं होऊ दे, तुला एखादं नारळ फोडून नाही बकरे कापी काय करीन असं नवस करून गेला, तुमचं चांगलं झालं की तुम्हाला हर वाटतं.
हा. बर, म्हणजे
मग तुम्ही तुमच्या नादान तेव्हा दुसऱ्याच नादान तेव्हा तिसऱ्या नादान तेव्हा असं जत्रा बुक वाढत गेला ते.
आणि वाढल्यानंतर यात्रेचं पण ताण येत असेल ना गावकऱ्यांच्यावर, ताण येत असेल ना, त्याचं नियोजन करणं, कार्यक्रमाला व्यवस्थित सगळं व्यवस्थित झालं.
तर येतोय.
सगळं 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 अभिनंदन म्हणजे इथं माणसाला काहीच वाटत नाही इथं किती खर्च करावा ते, अशी पद्धत.
मुख्य प्रश्न बरं का, आता ताण येतोय.
हा, म्हणजे एवढे मोठे,
आता ताण म्हणजे बारका नाही बघ, आमच्या वडावडी करून चाललंय ताण. अगदी जत्रेवर लय येते आम्हाला.
कारण यात्रा जेवढी मोठी तेवढे ताण आला,
अहो मोठी म्हणजे लय खर्च मोठा आहे आमचा.
म्हणजे येणाऱ्या पाहुण्यांचं म्हणा सगळं,
पाहुण्यांचा सगळं सगळं बकरी बकरी ही
सगळं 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 तुम्हालाच माहीत झालं, माधुर झालं
जवळ दिवड.
पण आपला म्हसोबा पाठीशी असल्यामुळं काही अडचण येत नाही.
हो.
दादा, तुमचं नाव सांगा की तुम्ही एवढं.
वसनाचा भोसले.
बर बर, धन्यवाद. आता तुमचं नाव सांगा आता.
सखाराम बाबा भोसले.
एक सांगा, आता जे ह्या सर्व म्हणजे जुन्या मंडळींनी बरीच माहिती आपल्या माणदेश भूषणशी बोलताना दिलेली आहे, तर काय दिवडकरांचं वेगळंपण आहे की जे सारखं दिवड नाव घेतलं जातं किंवा यात्रा म्हणा, असं काय वेगळं पण तुम्ही जोपासलेलं आहे?
सर्वात सुरुवातीला म्हसोबा देवाची यात्रा मोठ्या प्रमाणात यात्रा भरते, कुस्त्या मोठ्या प्रमाणात भरते. लाख लाख 1.5 लाख 10 रुपयापासून लाख 1.5 लाखापर्यंत कुस्त्या असतात मोठ्या.
बर, हा,
आणि विशेष म्हणजे इथं कार्यक्रम मोठे असतात.
बर. कोणकोणते कार्यक्रम आहेत ह्या वर्षी मग?
आता चालू वर्षी मग सौमंगला बनसोडे करवडेकरचा नितीन बनसोडे यांचा तमाशा आणि कोल्हापूरचा ऑर्केस्ट्रा आहे मेलडी मेकर्स कोल्हापूर.
तमाशा. बर. हा, मेलोडी मेकर्स.
हा तो ऑर्केस्ट्रा आहे मोठा इथं.
हा हा,
तिथं पाळणे असतात भरपूर, पाहुणे रावळे भरपूर येतात, लोकांचा खर्च जास्त असतो, कुस्त्या मोठ्या असतात, त्याचा सबीना मोठा असतो.
बर बर, असं हे वेगळंपण आहे.
हा, वेगळं पण देवाचंच वेगळं पण आहे.
बर, आता एक सांगा, आता आपल्या गावात म्हणजे मंदिरा शेजारी एक तालीम बघितलेली आहे, तर ही तालीम बऱ्याच गावात म्हणजे दुर्मिळ गावात बघायला मिळते आणि आताही आपल्या गावात दिसत आहे, नवीन पिढी घडत आहे.
हा,
काय इतिहास आहे त्या संदर्भात पाठीमागं?
तालीम तर बाकीच्या गावातून बघितली असेल ती कुठं शासकीय फंडातून बांधलेल्या तालमी असते.
हा, बर,
ही ग्रामस्थाच्या फंडातून स्वखर्चातून बांधलेली तालीम.
तालीम आहे सुरुवात.
हा, सुरुवातीला बांधलेली तालीम.
आणि आजही म्हणजे नवीन पिढी पण आज कुस्तीचं म्हणजे परंपरा चालवत आहे, चालवत,
कुस्ती चालूच आहे, लहान मुलापासून मोठ्यापर्यंत दिवडची परंपरा अजून कुस्तीची चालूच आहे.
त्याच्यामुळे तुमच्या कुस्तीचा फड पण मोठा आहे.
मोठा मोठा
धन्यवाद. तुमचं नाव सांगा आता.
जालिंदर दत्तात्रय भोसले.
एक सांगा, खरं तर आता सर्व सांगितल्यानंतर एक प्रश्न पडतो की अजून यात्रेचं स्वरूप बघता काय वेगळं पण असावं असं वाटतं तुम्हाला?
यात्रेचं स्वरूप पहिल्यापेक्षा दिवसेंदिवस म्हणजे वर्षानुवर्षे यात्रेमध्ये प्रगती होत चाललेली आहे. आणि आता यात्रेचे बदल म्हणजे यात्रेची जी पहिली पालखी असायची त्याचं रूपांतर रथात करावं असं माझी इच्छा आहे, सर्व गावकऱ्यांनी एकत्र बसून विचार करून. आणि यात्रा ही कालांतरानं मोठी मोठी होत चाललेली आहे. यात्रेचे कार्यक्रम पण वाढत चाललेले आहेत. यात्रेत बैलगाडा शर्यती म्हणा, परत आता खो खोच्या स्पर्धा, परत आता म्हणायचं कुस्त्या, कुस्त्यात तर मग दिवसेंदिवस वाढच होत चाललेली आहे. असं यात्रेची प्रगती होत असून सगळ्यांनी आणि इथली
अशी एक आपला प्रश्न राहिलेला होता. खरं तर तो प्रश्न असा आहे की आता यात्रेचं वाढीव काय होणार आहे तेच त्यांनी सांगितलेलं आहे, पण आता जो आपला मंदिर परिसर आहे किंवा अजून काही विकास करायचा आहे आपल्याला मंदिर परिसरात, तर काय अजून अपेक्षा आहे की आपल्याला म्हणजे अजून वाढीव कामं करावी ते?
वाढीव म्हणजे आता बाहेरची जत्रा येते त्या इथे दिवडमध्ये, त्यांच्यासाठी मंडप टाकायचं, त्यांची तिथं शिजवायची, स्वयंपाक
जे काय असेल ते.
हा, ते राहील.
करायची, जी काय असेल ती सोय करायची, ही वाढीव चालली. आणि सुशोभीकरण करायचं विचार आहे, तो चालू आहे आता गावात.
आता सुशोभीकरणामध्ये अजून काय तुम्हाला अपेक्षित आहे?
आणि ते चार झाडं लावणे वगैरे, रस्ते चांगले दुरुस्त करणे, फरशा, हा हा सगळं काय आहे, पाण्याची व्यवस्था चांगली करणे,
म्हणजे फरशा किंवा कुठं काय जे आहे ते,
हे परगावच्या लोकांचं मन रमाय पाहिजे तिथं, असं एक करून ठेवायचं आहे पुढं.
पाणी, हा स्वच्छता, हा माणसाला एक वेगळं वाटावं असं गावकऱ्यांचा विचारच आहे.
आणि ते तुम्ही हळूहळू पुढे नेताय.
येते.
हो
जसं
हा, इथवर आणलंय आम्ही,
जसं टप्प्याटप्प्यानं पुढं.
आणले. हा
भाविकांची सढळ मदत, ग्रामस्थांची मदत, आणि खर तर एक आनंद सांगा वाटतं की एवढा मोठा ताण सुद्धा पण तुम्ही हसत खेळत सगळी यात्रा,
तर आता इथून पुढे ताण पडत चालला. हो
हो असंच केलं. हो
एक दिवडकरांची यात्रा खास करून बघायला लोक येत आहेत,
हो
हो,
म्हणजे ते एक तुम्ही वैशिष्ट्य जोपासलेलं आहे.
हो झोपा.
एक कट्टा दीड वाढायचं.
हो
एक सगळी एक गट्टा
हा हा, नाही नाही, आमचं बाकी आमच्या घरी कसलं काय नाही आमचं,
सगळे एक, ती काय बाकी काय नसतं, बाकी काय नसतं, पार्टी फिरटी काय नसतं. हा हे मालकच आहे गावचा.
मालकच आहे, त्याच्यामुळे मालकासाठी सगळे
हा सगळे.
सगळे
एकत्र आहेत. धन्यवाद. सांगा, आपल्यात सर्वात मोठं मैदान कुस्तीचं भरतं, तर पहिलं कुस्तीचं बक्षीस कितीच आहे आणि पहिली कुस्ती कुणावर असे होणार आहे, कुणा कुणामध्ये होणार आहे?
पहिल्या कुस्तीचं बक्षीस 1 लाख रुपये.
बर.
सुबोध पाटील विरुद्ध महारुद्र काळे,
हा, विरुद्ध बर. दुसरी कुस्ती कितीची आहे?
1 लाख रुपये.
एकच आहे, ती कुणात होणार आहे?
हा. धीरज पवार
हा,
आणि अक्षय कदम.
बर. आता हे जे प्रायोजक म्हणजे म्हणजे
हो सर, वैयक्तिक प्रत्येकाचे आपाप.
वैयक्तिक गोष्ट राहते, एक एक मला.
एक एक मालक.
बर, कोण कोण आहे ते मालक पण?
मालक सांगा.
मालक सांगा.
मालक आता कैलासवासी गंगाराम खाशाबा सावंत यांच्या स्मरणार्थ श्री चंद्रकांत, सुरेश आणि शशिकांत गंगाराम सावंत यांची आणि कैलासवासी महादेवनाथा भोसले यांच्या स्मरणार्थ वसंतनाथा भोसले यांच्यातर्फे पहिली कुस्ती.
यांची पहिली कुस्ती. दुसरी 1 लाखाची आहे, ती पण दुसरा त्याचा स्पॉन्सर कोण आहे?
स्पॉन्सर अशोक शेठ सावंत, सीताराम उद्योग समूह व सीताराम मल्टीपर्पज हॉल दिवड. कैलासवासी ज्ञानदेव रामचंद्र सावंत यांच्या स्मरणार्थ दिगंबर रामचंद्र सावंत व श्री अजय खशाबा सावंत ACP Mumbai यांच्यातर्फे दुसरी.
दुसरी आणि तिसरी ती पण 1 लाखाचीच आहे.
हो, 1 लाखाचीच.
ती कोण कोण आहे त्याचे
विनायक दिडवाग आणि सचिन काळे. त्याचे स्पॉन्सर आहेत पशुवैद्यकीय डॉक्टर ग्रुप दिवड देडवागड यांच्यातर्फे.
तिसरी कोणची? असे 1 लाखाचे किती?
3 कुस्ती.
3 कुस्ती आहेत. ते कुस्तीचं मैदान तिन्हीला पण तुम्ही बक्षीस 1 लाख 1 लाख 1 लाख
बक्षीस आहेत सर्वांची. 9 कुस्ती आहेत अशा या प्रकारच्या.
म्हणजे 9 लाख.
9 नाही, दुसऱ्या 50-50 हजार.
दुसऱ्या 50-50 म्हणजे 50-50 हजाराचे त्यानंतर भरवले.
हा, 50-50.
असं हे जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. धन्यवाद.
मंदिर परिसरात आल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा फलक दिसत आहे. काय नियम आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला बक्षीस मिळणार आहेत हे या फलकामध्ये आपल्याला दिसत आहेत. खरं तर मोठी रक्कम आहे आणि मंदिराशेजारीच ग्रामपंचायत पण आहे आणि लोक एकत्र येण्याचं एकमेव ठिकाण आहे. या ठिकाणाच्या ठिकाणी आपल्याला हे फलक दिसत आहेत आणि विशेष म्हणजे ग्रामपंचायतीने यात्रेच्या निमित्ताने माणदेश भूषण आवाहन केलेले आहे.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच अर्चना संजय कुमार सावंत.
बरं मॅडम, एक सांगा, आता आपली गावची यात्रा आहे म्हसोबा यात्रेची, तर ग्रामपंचायतीची कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करता यात्रेसाठी?
सुरुवातीलाच आमच्या दिवडला म्हसोबा नगरी म्हणून ओळखलं जातं. तर या म्हसोबा रायाची यात्रा 5 नोव्हेंबर रोजी संपन्न होत आहे. तर या यात्रेसाठी दिवड ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांच्या वतीने संपूर्ण यात्रेकरूंना जे गरजेचं आहे त्याची उपलब्धता करून दिली जाते. यामध्ये रस्ते असतील किंवा लाईट आहे, तसेच आरोग्य सेवा, आरोग्य सेवा आहे, पार्किंगची सुविधा इत्यादी सुविधा आम्ही ग्रामपंचायतीकडून उपलब्ध करून देतो.
जी काही सुविधा असतील ते. बरं, आता एक सांगा, खरं तर यावर्षी काय वेगळं पण आहे ग्रामपंचायतीला मिळालेलं आहे किंवा यात्रा भरत आहे आणि ग्रामपंचायतीला जे काही आपण म्हणतो काही वेगळं, किंवा असा एक प्रश्न आहे, मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजना सगळीकडे राबवली जाते, आपलं गाव त्यात सहभागी झालंय का?
हा, नक्कीच. म्हसोबारायाच्या आशीर्वादाने तसेच दिवड ग्रामस्थांच्या सहकार्याने व मदतीने आम्ही या अभियानात सहभागी होत आहोत. आणि या अभियानाचं वैशिष्ट्य म्हणजे की याच्यामध्ये लोकसहभाग आणि श्रमदान हे प्राधान्याने हे गाव राबवत आहे. तर याच्यामध्ये विविध विषय आहेत जे ग्रामविकासाचे, तर हे सगळे आम्ही म्हसोबारायाच्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न करत आहोत. आणि या अभियानाच्या वैशिष्ट्यामध्ये जे आम्ही प्रत्येक रविवारी श्रमदान घेतो, याच्यामध्ये सुद्धा दिवड ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि
सहभागी होतात.
सहभागी होतात.
धन्यवाद.
तसेच ग्रामपंचायत दिवड आणि दिवड ग्रामस्थ यांच्या मार्फत आम्ही या यात्रेमध्ये विशेष करून जे आपलं ऑपरेशन सिंदूर आपल्या महाराष्ट्रामध्ये झालं, आपल्या भारतामध्ये, तर याच्यामध्ये फौजी ग्रुपचा जो सहभाग होता की देशासाठी ते लढले, तर आमच्या गावातील जे फौजी ग्रुपमधले जेवढे फौजी आहेत त्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केला आहे. तसेच पूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये जे आमच्या गावामध्ये विविध क्षेत्रात जे अधिकारी घडले तर त्यांचाही गौरव आम्ही या ठिकाणी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या वतीने घेत आहोत.
यात्रेच्या कालावधीतच?
हा, यात्रा कालावधी.
यात्रा. धन्यवाद.
नवनाथ लोखंडे, दिवड उपसरपंच.
उपसरपंच. बर, काय आज यात्रा भरत आहे, यात्रेच्या निमित्तानं काय भाविकांना किंवा ग्रामस्थांना आव्हान करतात?
की दिवड ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री ग्राम अभियानमध्ये सहभाग नोंदवला आहे. त्यामुळं दिवड ग्रामपंचायतीने प्लॅस्टिक बंदी केलेली आहे. तर सर्व यात्रेकरांनी किंवा ग्रामस्थांनी प्लॅस्टिक वापरू नये ही कळकळीची विनंती आहे.
किंवा अजून काही नियम आहेत, म्हणजे मुख्यमंत्री समृद्धी योजनेचे जे काही नियम आहेत वेळोवेळी ग्रामपंचायत आव्हान करते आणि ते नियम पण या निमित्तानं पाळावेत.
ते सर्वांनी नियमाचे पालन पाळावे सर्व ग्रामस्थांनी.
धन्यवाद. धन्यवाद. नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
सतीश गुटुंबे.
बर, सतीशराव, एक सांगा, आपली यात्रेचा कार्यक्रम कसे आहे ते?
4 तारखेला सालाबाद प्रमाणे खो खोचा सामना आहेच आणि 5 तारखेला बकऱ्याचा मेन प्रोग्राम आहे आणि त्यानंतर 6 तारखेला कुस्त्याची 10 वाजल्यापासून संध्याकाळी 8 पर्यंत नोंद कुस्त्या हे पहिलवानांनी नेहमीप्रमाणे माहीत आहे.
ना.
त्यामुळे 7 तारखेपर्यंत आमची यात्रा आहे.
7ला छबीन आहे का?
7ला छबीन आहे.
किती वाजता आहे तो?
ती संध्याकाळी 5 वाजता निघते.
5 वाजता निघतो, ते रात्रभर
रात्री 8-9ला संपतो.
संपतो. धन्यवाद.
दिवडची यात्रा 5 नोव्हेंबर रोजी संपन्न होत आहे. तर मी संपूर्ण दिवड ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांच्या वतीने पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना या यात्रेसाठी व देवाच्या दर्शनासाठी उपस्थित राहण्याचं आमंत्रण करतो.
धन्यवाद. आमची यात्रा या कार्यक्रमासाठी आज आपण म्हसोबा यात्रा दिवड या देवाची सविस्तर माहिती आपण दिवडकर ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी यांच्याकडून घेतलेला आहे. खरं तर आपल्याला इतिहास पण त्यांनी म्हसोबा देवाचा सांगितलेला आहे, कशी देवाची निर्मिती झालेली आहे हे सांगत खरं तर हळूहळू त्या पद्धतीने अक्षरशः बाबांनी सांगितलंय की कासवाच्या गतीने आमचा हा परिसर विकसित होतोय, भविष्यात आम्ही अजून काही लागणार आहे ते करत आहेत. आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे खरं तर दादा मगाशी बोलताना म्हणले की मोठी यात्रा जेवढी भरेल तेवढ्या आमच्या यात्रा कमिटीवर ताण येतोय, पण ते हसत खेळत आम्ही सर्वजण करतोय. आणि एक दिवडकरांची यात्रा पाहण्यासाठी खरं तर माण तालुक्यातील पै पाहुणे हे सर्वजण येतातच, पण त्यापेक्षा आनंद वाटतो की पैलवान महाराष्ट्रातून आज दिग्गज येत आहेत आणि हे सर्वात एक दिवडकरांच्यासाठी आणि माण तालुक्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. आणि सर्व यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ इतकं चांगल्या पद्धतीने नियोजन करतायत. माणदेश भूषण परिवारातर्फे सर्वांना धन्यवाद आणि माणदेश भूषणशी हे सर्व लोक ग्रामस्थ बोलले यांनाही धन्यवाद. आणि जे म्हसोबा यात्रेस येणारे भाविक आहेत त्या सर्वांचं दिवडकर ग्रामस्थ यात्रा कमिटी आणि माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत.
म्हसोबाच्या नावाने.